आज बनवणार होतो आम्ही सांबर. आता सांबर म्हटल्यावरती बिना कढीपत्त्याचं ते तर होऊच शकत नाही, त्यामुळं आम्ही गेलो कढीपत्ता आणायला एकदम ताजा ताजा झाडाचा. तर माझ्या अगोदर पुढे पळत जाऊन शर्विल कढीपत्त्याला झोमकाळ्या खेळत होता बघा कसा, परंतु त्याला कढीपत्ता काढताच येत नव्हता. मी पटकन दोन ठोंब मोडून घेतले कढीपत्त्याचे. मस्त हिरवागार आणि एकदम छान कढीपत्ता होता. बघा, मी त्याच्याकडे देत होते घे घे, परंतु तो कसला ऐकतोय, त्याला त्याच्याच हाताने पाहिजे होता. तो तिथंच झुमकाळे खेळत बसला त्या कढीपत्त्याजवळ आणि मी घरी आले. मग इकडं आपण छान डोसा बनवण्यासाठी पीठ आंबवून ठेवलेलं होतं आणि आता उन्हाळा असल्यामुळं पीठ अगदी छान आंबतं. आणि इकडं मी सांबराची तयारी करून घेतली होती. आपल्या आवडीच्या जे काही भाज्या असतील त्या घालून घेतल्या होत्या, कारण की गावाला कसं आहे त्याच भाज्यांमध्ये समाधान मानून आपल्याला जे काही बनवायचं आहे ते बनवायला लागतं. आणि छान शेगडीवरती कुकरला झाकण लावून मी अशा पद्धतीने तुरीची डाळ घालून मस्त हे सर्व उकडून घेतलं होतं. आता कढई गरम झाली होती, त्याच्यामध्ये मी थोडीशी हिरवी मिरची, लसूण आणि हिरवागार कढीपत्ता परतून घेतला. मोहरीशिवाय काही सांबर होणे शक्यच नाही, त्यामुळे मोहरीची तर सगळ्यात अगोदर फोडणी दिली. इकडं होता आपला एव्हरेस्टचा सांबर मसाला आणि मुलं खात असल्यामुळे मी काही लाल तिखट वगैरे काही घातले नाही, फक्त हिरव्या मिरच्या आणि सांबर मसाल्यामध्येच काम चालवून घेतलं. अशा पद्धतीने उकडून ठेवलेले हे सगळं मटेरियल कढईमध्ये घालून घेतलं आणि मस्त गदगद आवाज सुटला होता, कारण की एकदम गरम गरम कुकर खोलला होता त्यामुळे. आता इथे मी पाणी घालून घेणार आहोत, घट्ट पातळ आपल्या आवडीप्रमाणे पाणी घालून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये सांबर बनवताना चिंच आणि गूळ विसरता कामा नये, कारण की गूळ आणि चिंचाशिवाय सांबर खायला मजाच येत नाही. छान गूळ घालून मी एकदा हे सर्व ढवळून घेतलं आणि मस्त उकळी यायला साईडला ठेवलं. कसा वाटला रेसिपी व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा.